वकीलपत्र दाखल केले म्हणून वकिलावर लोखंडी रॉडने हल्ला करण्यात आला. या प्रकरणी माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज मंगळवार दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता माध्यमांना दिली आहे. माजलगाव तालुक्यातील गोविंदपूर ग्रामपंचायतचे सरपंच शिवनंदा राजाभाऊ गवते, प्रवीण राजाभाऊ गवते यांनी गट नंबर 98 मधील हनुमान देवस्थानच्या जागेवर पत्र्याचे शेड उभा करून वैयक्तिक वापर करीत असलेल्या हरिभाऊ इंद्रजित गवते आणि गावातील इतर लोकांनी शिवनंदा राजेभाऊ गवते यांचे सरपंचपद रद्द व्हावे म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय Beed येथे तक्रार अर्ज केला. मात्र राम गवते यांनी त्यांचे वकीलपत्र देखील दाखल केले. त्यावरून मंडळाधिकारी तलाठी यांनी पंचनामा केला आणि त्यानंतर सुनावणीच्या दरम्यान राम गवते व त्यांच्यासोबत आप्पा इंद्रजित गवते दोघेजण राहणार हे मंडळ अधिकारी यांनी केलेला पंचनामा दाखल करून स्कॉर्पिओ गाडीत त्यांच्या गावी येत असताना त्या ठिकाणी त्यांची गाडी अडवून गाडीवर दगडफेक केली. राम गवते यांच्याकडील गाडीचा दरवाजा उघडून तू जिल्हाधिकारी Beed येथे वकीलपत्र का दाखल केले, याला जिवंत सोडायचे नाही असे म्हणत लोखंडी रॉडने राम गवते यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. तसेच हल्ल्यात गवते यांना डोक्याच्या उजव्या बाजूला 13 टाके पडले, असा मोठा घाव झाला. हे पाहता त्या ठिकाणाहून मारेकरी जागेवरून फरार झाले असल्याची राम गवते यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सध्या राम गवते यांच्यावर संजीवनी हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
ॲडव्होकेट राम गवते, माजलगाव न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करतो. जिल्हाधिकारी कार्यालय Beed येथे सरपंचच्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीसाठी गेलो होतो आणि ती सुनावणी पूर्ण करून वापस येता वेळेस जी काही समोरची पार्टी प्रवीण राजेभाऊ गवते, रामेश्वर दगडू आवळे आणि इतर 5 ते 6 लोकांनी माझी गाडी अर्ध्या रस्त्यावर अडवली आणि त्यांनी माझ्या गाडीवर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली आणि त्यापैकी रामेश्वर दगडू आवळे यांनी त्याच्या हातातील टांबीने माझ्या डोक्यामध्ये मारल्याने मला कमीत कमी 13 टाके पडले असून मी सध्या संजीवनी हॉस्पिटल माजलगाव येथे उपचार घेत असून जे काही आरोपी आहेत त्यापैकी काही आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून ते सध्या फरार आहेत, तरी त्यांना तात्काळ अटक करण्यात आली. तसंच यामध्ये जे काही अनोळखी आरोपी होते त्यांच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे आणि जे फरार आरोपी आहेत त्यांच्यापासून देखील माझ्या जीवाला धोका आहे, तरी त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी.